पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्ग अंतर्गत ग्रामीण तीर्थस्थळांना ब वर्ग दर्जा देण्यासंदर्भात 29 डिसेंबर 2023 रोजीच्या बैठकीत प्रस्ताव मांडण्यात आला आणि त्यानुसार आटपाडीतील खरसुंडीच्या श्री सिद्धनाथ देवस्थानाला ब वर्ग दर्जा प्रदान करण्यात आल्याचा शासन निर्णय झाला आहे. जिल्ह्यातील खरसुंडी येथील तीर्थक्षेत्र श्री सिद्धनाथ देवस्थानाला 5 कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित केला आहे. गेली 20 वर्षांपासून प्रतीक्षा करत असणाऱ्या श्री सिद्धनाथ देवस्थान समितीला अखेर यश आलं आहे. राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून 5 कोटी रुपयांचा निधी प्रस्तावित असल्याने खरसुंडी येथील नागरिक आणि श्री सिद्धनाथाचे भाविक वर्ग यांनी समाधान व्यक्त केले. श्री सिद्धनाथ देवस्थान मंदिराचा परिसर सुशोभित करणे, भक्तनिवास बांधणे, सभा मंडप, मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांची सुधारणा करणे, मल्टीपर्पज हॉल बांधणे, शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधणे आदी सेवा सुविधा निर्माण करण्यासाठी 5 कोटी रुपयांचा फंड मंजूर झाल्यानंतर विकास कामासाठी वापरण्यात येणार असल्याची यावेळी मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पत्रकार बैठकीत माहिती दिली.
इथल्या द्राक्षबाग फसवणुकीबाबत द्राक्षमाल त्या संदर्भात काय आपल्याकडे निर्णय झाला आहे?
निर्णय झाला नाही, पण निर्णयाच्या प्रोसेसमध्ये आम्ही आलो आहोत. कारण व्यापारी लोक शेतकऱ्यांना फसवतात, त्यांचा माल नेतात, एकदा दोनदा त्यांना रेग्युलर करतात, त्यांचा विश्वास बसतो आणि तिसऱ्या वेळी ते टांग मारतात. आणि असे बऱ्याच केसेसच्या आज आम्ही नियोजन बघितलं तर आता थोडक्यात बघितलं 200 कोटीच्या वर फसवणूक जिल्ह्यामध्ये झाली. तर ह्यासाठी काय करायला लागेल आपल्याला? तर ह्यासाठी काय करायला लागेल ह्याचा प्लॅन तयार करून आपण पुढल्या वेळी आपण एक मिटिंग SP, सगळ्या तालुक्याचे DYSP आणि मार्केट कमिटीचे फेडरेशनचे अध्यक्ष ते उपाध्यक्ष आणि तिथले सचिव यांच्याबरोबर एक जॉईंट मिटिंग करून आम्ही त्यावेळी नियमावली तयार करू. इथं ह्या स्टेजला जर काय संपत असेल, ह्या कारवाईमध्ये बसत असेल तर ठीक आहे, नाहीतर हे सगळं प्रकरण घेऊन आम्ही काही शिष्टमंडळ घेऊन किंवा SPना घेऊन आम्ही देवेंद्र भवन आम्ही भेटू, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत ते, तर त्यांना सांगू जसा आपण ऊसतोडीचा कायदा केला तसा हा कायदा तुम्हाला करायला लागेल आणि त्या कायद्यात रूपांतर करण्यासाठी आमचा प्रयत्न असेल.
Thank you.
1050 केला आहे, पण तो 10,000 दरम्यान जाईल. 10,000 दरम्यान जर पाणी सोडलं तिने तर तिकडं पाऊस पडलेला मोठा, त्यांना पाणी सोडावंच लागेल. तर ते पाणी माझ्या अंदाजानं 2-3 फूट आणखी चढेल. तर त्यानंतर पूर्व परिस्थिती कशी होते ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न करूया, आम्ही करणार आहोत. पण तरीही सगळ्या अधिकाऱ्यांना, सगळ्या प्रशासनाला तयार राहण्यासाठी त्यांना आपण आदेश केलेले आहेत की एका अचानक जर इथं काय परिस्थिती निर्माण झाली तर पुन्हा शोधाय नको. त्यामुळं आत्तापासून आज दिवसभर आणि आज रात्री सगळ्या लोकांना शिफ्ट करायचं असेल तर त्यांची व्यवस्था झाली पाहिजे, जनावर शिफ्ट करत असेल तर त्यांची व्यवस्था झाली पाहिजे, त्यांना चारा पाणी मिळायला पाहिजे, लोकांना अन्न पाणी निवारा आणि त्यांचं जेवणाची भोजनाची सोय, वैद्यकीय व्यवस्था ह्या सगळ्या झाल्या पाहिजेत. ह्या सगळ्या योजना आज आम्हाला तैनात राहण्यासाठी आम्ही त्यांना आदेश केलेले आहेत आणि निश्चितच सगळीकडून हे व्यवस्था सगळ्या लागलेल्या आहेत. सगळ्यांचा आढावा घेतला आपण आणि मी जनतेला आवाहन करतो की आपण पूर आला म्हणून घाबरू नका. आम्ही तुमच्या बरोबर आहोत, शासन प्रशासन तुमच्या बरोबर आहोत. आपण घाबरू नये, पण हट्ट करू नका. हट्ट करा म्हणजे जे शासनाने आदेश दिलेत ते तंतोतंत पाळा. आता माझं घर मी सोडत नाही म्हटलं तर तुम्हालाही त्रास होतो आणि परत पूर आल्यानंतर आम्हालाही त्रास होतो. पण ज्यावेळी शासन सांगतं आपल्याला, त्यावेळी आपल्याला सुरक्षित ठिकाणी आणलं जातं आणि आपण त्या सुरक्षित ठिकाणी व्यवस्थित राहावं, यावं आणि आपलं आदेशाचं पालन करावं एवढी मी सगळ्यांना विनंती करतो. कोटीच्या वर फसवणूक झाल्या जिल्ह्यामध्ये आणि एक डोक्यात आलं माझ्या की आपण या शेतकऱ्यांना आधार द्यायला पाहिजे आणि अशी फसवणूक चालली तर इथं म्हणजे मग काय बिहाराने मग काय वेगळा ठरणार नाही.
फसवणूक आहे हां बागायतदारांची.
त्यामुळं आपण ताबडतोब ह्याला संरक्षण देण्यासाठी काय करायला पाहिजे यासाठी एक काल व्हॉट्सअप केला आम्ही आणि त्या व्हॉट्सअपच्या नुसत्या मॅसेजवर आज जवळजवळ 500-700 शेतकरी आज इथं प्रत्येक जिल्ह्यातले शेतकरी जमा झाले आणि त्याच्या समस्या जाणून घेतल्या, त्याला काय मार्ग करायचा त्याच्या सूचना घेतल्या, त्याच्या बाकी सगळ्या गोष्टी घेतल्या. त्यानंतर आता परत आम्ही SP, सगळ्या तालुक्याचे DYSP, मार्केट फेडरेशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तिथले सचिव आणि हे सगळे शेतकरी अशी एक बैठक आम्ही टाकू आणि त्यात निर्णय करू की ह्यांना काय करायला लागेल, कसं संरक्षण घेता येईल आपल्याला.
हां.
ज्या गोष्टी झाल्या त्याला आपण काय टास्क फोर्स आपण त्याला स्थापन करणार आहोत. टास्क फोर्स त्या ह्या केसेससाठीच काम करेल, पोलीस डिपार्टमेंटचं बरोबर टास्क फोर्स करू आणि बाकीच्या गोष्टी करण्यासाठी पुढं होऊ नये यासाठी, पुढं होऊ नये यासाठी ज्या व्यापाऱ्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होऊन त्याला NOC दिली जाईल, त्याला कार्ड दिलं जाईल.
STF. STF. म्हणजे नियम सगळे अगोदरपासून आहेतच.
झालं ना?
कायदा भक्कम करा अशी त्यांची मागणी होती.
आहेत.
नाही नाही, सांगतो तुम्हाला, मला पहिले पुढे. आणि मार्केट फेडरेशनची पण ओळखपत्र त्याला असेल त्याच्याकडे, ज्यांच्याकडे ही दोन्ही ओळखपत्र असेल तोच जिल्ह्यामध्ये व्यापार करू शकेल, दुसऱ्याला व्यापार करायला त्याला अलाउड नाही.
हं. म्हणजे पोलीस आणि मार्केट कमिटीचं ओळखपत्र.
दोन्हीचे ओळखपत्र लागेल आणि ते ओळखपत्र असेल तर शेतकऱ्यांनी बघायची आणि त्याला माल द्यायचा. मग ह्या वेळेस ते जिम्मेदारी पोलीस स्टेशन आणि मार्केट कमिटी होती, त्यामुळं त्याची ओळखपत्र असल्याशिवाय शेतकऱ्यांनी त्याला माल देऊ नये.
व्यापार व्यापार अधिकार
भाऊ
नाही, तसं काही नाही.
भाऊ आता
आणि त्याला सर्टिफिकेट द्यायला पाहिजे NOC द्यायला. सर्टिफिकेट त्याला NOC देणार आहे मार्केट कमिटी. मार्केट कमिटीकडे अकाउंट पण त्यांना काही ठेवावे असं त्याला नियम पाहिजे.
तर बघू ना आता मीटिंगमध्ये कसं ठरतं त्यावर बघू ना.
भाऊ, एक जुना एक विषय आहे.
भाऊ आता आपल्या जे मिशन मिशन चौकामध्ये स्ट्रीट लाईट अगोदर बसवलेले आहे, मिशन चौक ते वंटमुरे कॉर्नर, तिथं मध्ये डिवायडर नाही आहे, त्याच्यामुळे तिथं अपघात प्रचंड होतात.
दोन
वरचे लाईट लागल्यानंतर दिसत नाही वाहनधारक.
बरेच पोल पडले,
वाटले तर होय ते
हा, पण आता
काय
गाडी झालं.
तसाच प्रकार आपल्या शिवाजी रोडला सुद्धा चालू आहे.
बंद करायचं
शिवाजी रोडला नुसतं दिवे बसवणार आहेत, म्हणजे पोल बसवणार, मध्ये डिवायडर जर केलं नाही तर अपघात आणि परत तिथं घडणार,
नाही. आम्ही ते म्हणजे प्लॅन केला, पण त्याला जर आपण त्याला गाड लावले तर रस्ता खूप कमी होतो, रस्ता खूप कमी होतो.
हं.
पण अपघात होणार आहे तिथं लाईट.
आणि भाऊ, त्यामध्ये कसं आहे, डिवायडर केला तर खांबात धडकायची शक्यता कमी आहे, पण फक्त खांब गेला तर धडकणार.
हा, धडकणार तिथं लाईटच्या प्रकाशामुळे.
खांब झाला तर थडकले, पोल पडले पण खांब पडले पण, बरोबर ना.
नाही, पण रिफ्लेक्टर वगैरे बसवले पाहिजे.
पण मी त्यानंतर पुन्हा प्लॅन केला गेला, डिवायडर लावायचं ठरलं तर डिवायडर ठरलं तर रस्ता कमी होतो.
नाही, पण ते पोलला रिफ्लेक्टर वगैरे व्यवस्थित लावले तर होईल ना.
डिवायडर येणार नाही आता, आहेत फक्त पोल येतील ना?
नाही नाही, आपल्या छत्रपती शिवाजी साईडला डिवायडर आहे ना.
येणार ना?
हो, आता छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याला डिवाइड येणार, पोल येणार, डिवाइडमध्ये माती टाकून झाडं लावणार, सगळं करणार आपण, साईडनं पट्टी मारून सगळं व्यवस्थित
हा, तोच विषय. डिवायडर आला तर तिथं अपघात.
पण रस्ता तो छोटाच होणार तो.
करणार. नाही नाही, 7 मीटर 7 मीटर राहतो, 7 मीटर 7 मीटर राहतो.
ते रस्त्याला साईडला वाहनं पार्किंग व्हायला म्हणून ते लहान व्हायला, त्याला नियोजन केलं पाहिजे.
ते तुम्ही बसताना जरा नजर मोठी करत जाऊ.
हे बाईट घ्या, बाईट घ्या.
मी प्रथमतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, फायनान्स मिनिस्टर, उपमुख्यमंत्री अजितदादा, खावा पण तोंड वाजू नका, अजितदादा आणि आपले गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांचा प्रथम मी धन्यवाद देईन. एक मिरज मतदारसंघात आज रस्त्याची आभाळ मोठी होती. आपण ती मागणी केली होती की काय रस्ते आम्हाला त्या सिस्टममध्ये ODR MDRमध्ये बसून आम्हाला मुख्यमंत्री सडक योजनेतून आम्हाला मॅक्झिमम पैसे मिळावेत आणि त्यांनी तेवढा आशीर्वाद दिला आपणाला आणि त्या आशीर्वादाला पात्र राहून आज आपणाला 19 रस्ते त्यासाठी 117 कोटी आणि 75 किलोमीटर रस्ते हे मुख्यमंत्री सडक योजनेतून आपल्याला त्यांनी देऊ केले. त्याबद्दल त्यांना धन्यवाद, त्यांचे आभार सगळ्या माझ्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने. दुसरी गोष्ट आहे की खूप वर्षापासून पेंडिंग असलेलं सिद्धनाथ मंदिर खरसुंडी आटपाडी तालुक्यातलं हे कुळस्वामी आमचं, पण मोठी लाखोची यात्रा भरतात, 2 यात्रा भरतात तिथं, पण आजपर्यंत त्याला ब वर्ग मिळाला नव्हता. पण तेही ब वर्ग आता त्यांना आम्ही सुपूर्द केलं, त्याचा GR पण त्यांना दिला आणि ते ब वर्गामध्ये आले. ब वर्गात आल्यानंतर फंडिंग मोठं मिळतं, त्यासाठी 5 कोटीचं डिमांड आम्ही शासनाला केलेलं आहे आणि ते तातडीनं मिळावं यासाठी आमचा तो प्रयत्न चाललेला आहे. आजपासून पुराची परिस्थिती दिसते आपल्याला. आज आम्ही सकाळी घाटावर गेलो, कृष्णा घाटावर गेलो, त्यानंतर आपल्या सांगलीतल्या पुलावर गेलो, आम्ही सगळ्या प्रशासन घेऊन गेलो. त्यामध्ये कलेक्टर होते, CO होते, आयुक्त होते, SP होते, त्यांचे सर्व पदाधिकारी होते, बांधकाम कामगाराचे होते, लघु पाटबंधाऱ्याचे लोक होते, बाकी सगळ्या लोकांना आम्ही तिथं घेऊन गेलो आणि पूर परिस्थितीची पाहणी केली आम्ही. आता पूर परिस्थितीची पाहणी केली, आत्ता बघितलं तर तशी पूर परिस्थितीची तसं काय डेंजर वाटत नाही आहे. पण उद्या जर कोयनेतून पाणी जर आणखीन सोडलं गेलं ते जवळजवळ 5 किती टीम्स सोडणार आहे पाणी?